शेळीपालक बंधूंनो नमस्कार. थंबनेलवरून लक्षात येईल की मी तुम्हाला आज काय सांगणार आहे. प्रत्येक शेळी पालकाला हा पडणारा प्रश्न आहे बंधूंनो. प्रत्येक शेळी पालकाच्या उपयोगाचं हे काम आहे. मी आज तुम्हाला जे सांगणार आहे की नाही, प्रत्येक आणि प्रत्येक शेळी पालकाला, एक शेळी असेल, दोन शेळ्या असतील, चार शेळ्या असतील, त्या प्रत्येक शेळी पालकाला उपयोगी पडणारा हा माझा व्हिडिओ आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, आवडला तरच लाईक करा बंधूंनो. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एखाद्या आपल्या जर बंधूला हा व्हिडिओ तुम्हाला पाठवू वाटला त्याला शेअर करा. बंधूंनो, प्रत्येक शेळी पालकाला माझे कळकळीचं सांगणे, तो शेळी पालक एक शेळी असेल त्याच्याकडं दोन शेळ्या असतील, चार शेळ्या असतील किंवा 100 शेळ्या असतील, तो बंदिस्त पाळत असेल, त्या शेळी पालकाला माझं एक सांगणं आहे, माझा एक अनुभव सांगतोय. प्रत्येकाचं वेगळं मत असू शकेल, पण मी माझं वैयक्तिक अनुभव तुम्हाला पोट तिडकीनं सांगतोय बंधूंनो. कारण प्रत्येक शेळी पालकाला येणारा हा प्रश्न आहे, प्रत्येक शेळी पालकाला येतोय. असा एक बी शेळी पालक नाही आहे की त्याला हा प्रश्न भेडसावला नाही. शेळी आली की हा असणारा त्याच्या मागं असणारा पडलेला प्रश्न. कुठला प्रश्न? प्रत्येक शेळी पालकाला शेळीच्या अंगावर एक परजीवी कीटक तयार होतो आणि त्या कीटकाचं नाव आम्ही आमच्या मराठवाड्यामध्ये त्याला गोचीड म्हणतो. ते गोचीड दोन प्रकारचे असतात, दोन नाही सॉरी तीन प्रकारचे माझ्याकडे आढळतात. एक मोठा, त्याला आम्ही घागऱ्या गोचीड म्हणतो, छोटा एक चपटा गोचीड, आणि त्याच्यानंतर एक दुसरा प्रकार अगदी बारीक मोहरीच्या आकाराचे सगळे मऊ ठिकाणी सगळे गोचीड असतात. मग हे गोचीड तुम्ही औषधं लावले तरी परत तयार होतो. किती औषधं लावा, औषध लावली तात्पुरतं जातो, परत त्या ठिकाणी तयार होतो. तुमच्या शेडला फवारावं, सारखं फवारावं लागते. मग ह्याचा बंदोबस्त, ह्याचा जर कर्दन काळ असेल तर कुठल्याही गोष्टीला बंधून गुरु असतो, तसा ह्या गोचडाचा गुरु ही 100% कोंबडी आहे. जर तुम्ही तुमच्या शेडमध्ये, मी जास्त सांगत नाही, फक्त 10च कोंबड्या जर सांभाळल्या, 10च, तर तुमच्या शेडमध्ये तुमच्या शेळ्यांना गोचीड नावाचा परजीवी उपद्रवी कीटक कधीच होणार नाही, 100% मी गॅरंटी देतो. माझ्या शेळ्यांना, माझ्या पिलांना गोचीड कसलाच नाही. मग काय बिघडलं? आणि विशेष सांगतो, हे कोंबडी पालन असं जर केलं ना, ह्याला लसीकरण करा, फलानं करा, ह्याला भारी असणारं खाद्य टाका, तरीही कोंबडी दोन किलोची होत नाही मुश्किलीनं. पण जर तुम्ही अशाच कोंबड्या सांभाळल्या, सगळ्या कोंबड्या झिरो बजेटवर जगतात, शेळ्यांना टाकलेल्या खुराकाच्या बारीक कणावर जगतात, उरलेल्या चाऱ्यावर जगतात, शेळ्यांनी टाकलेल्या लेंड्यावर जगतात, आणि हे सगळं खाऊन शेळ्या कोंबड्या तुम्हाला किमान रोज 5 तरी अंडे देतील. मग 5 अंडे दिले, ते 5 अंडे राहू द्या, गेलं मेलं 15 रुपयाला, 10 तर रुपयाला विकेल. मग ते 10 पाची 50 रुपये, म्हणजे तुम्हाला खुराकाला हातभार लागण्याचं कामसुद्धा हे कोंबड्या करतात. हे झालं पहिलं काम. दुसरं काम बंधूंनो, तुमच्या कोंबड्यामध्ये जर कोंबड्याचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवलं ना, एक कंटिन्यूमध्ये रेशिओ ठेवायचा, कमी नाही होऊ द्यायचे, एक 5-4 कोंबडे ठेवले समजा, ते कोंबडे तुम्हाला जरूर आती आती असणारं चढ्या भावानं तुम्हाला पैसे मिळवून देतात. कसे देतात? काही हौशी गिराईक असते बघा, पाहुणे आले आम्हाला कोंबडं पाहिजे, एखादं कुठलं एखादं देवाला पाहिजे त्याला कोंबडं पाहिजे, त्या ठिकाणी जर तुमचं कोंबडं 200 रुपयाला जात असेल तर त्या ठिकाणी तो तुमचा कोंबडा 600 ते 700 रुपयाला जातोय. बंधूंनो, माझा अनुभव सांगतोय, हे तुमची कला आहे बरं का. कारण ह्या कालच्या शिमग्याला मी माझे कोंबडे 500 ते 600 रुपयाने दिलो, जी की कोंबडा तुमचा माझा खाटीक बंधू 150 रुपयाला 130 रुपयाला किलो मागतो. तो असणारा माझा मी कोंबडा किती रुपये किलो विकला माझ्या हिशोबानं, तर तो कोंबडा मी 350 ते 300 रुपये किलोनं विकला. ते सुद्धा तुमचं डोकं आहे. त्याच्यानंतर दुसरं काम, हे कोंबडं तुम्हाला कुठलंच लसीकरण लागू देत नाही, कुठलंच औषध लागू देत नाही आणि कुठलंच प्रॉपर असणारं त्याला चारा टाकायची गरज नाही. घरचा जरी शिल्लक चारा तुम्ही टाकलं तुम्ही ना, खरकटं असेल तुमचं खाल्लं असेल त्याच्यामुळे मुठभर गहू किंवा मुठभर तांदूळ जरी टाकले तरी ह्या कोंबड्या तुमच्या बिनधास्त जगतात. सगळ्यात महत्त्वाचं काम कोंबडी अजून सांगतो, बऱ्याच असणाऱ्या काही बंधूच्या आता माझ्याकडं विंचवाचं प्रमाण पहिले जास्त होतं. माझी पांढरीची जमीन आहे बघा, पांढरी माझ्याकडं माती आहे. ह्या पांढऱ्या जमिनीमध्ये पावसाळ्यामध्ये विंचवाचं प्रमाण थोडंफार जास्त होतं बंधूंनो. कुठं कमी होत असेल कुठं जास्त होत असेल, पण ज्या ठिकाणी तुम्ही कारण हे शेड तर शेतामध्ये असते, तर काही बंधूंना चांगली व्यवस्था केलेली असेल, पण काही माझ्या गरीब बंधूंना व्यवस्था नसते, त्या ठिकाणी हे विंचू होतात. आणि विंचू सगळ्यात शेळीचा घातक असणारा प्राणी बघा, घातक विंचू चावला रे चावला, शेळी 15 ते 20 मिनिटात मरते. 15 मिनिटात म्हणतो मी तर, 15 मिनिटाच्या आत मरते. मग मित्रांनो, ह्या विंचवाचा सुद्धा बंदोबस्त करण्याचं, ह्या विंचवाचा सुद्धा मास्तर, ह्या विंचवाचा सुद्धा गुरु असणारी कोंबडी आहे. का ठेवू नये आपण?
विंचू दिसला रे दिसला, एका सेकंदात हे कोंबडी खाते. आता माझा अनुभव सांगतो, ह्या माझ्या कोंबड्यांनी अंगठ्या एवढाली साप गिळलेले आहेत बंधूंनो, अंगठ्या एवढाले साप, छोटे छोटे साप असतात का नाही, पावसाळ्यात निघतात बघा, हे साप सुद्धा ह्या कोंबड्या खातात. मग मला सांगा, आपल्याला ह्या कोंबडीनं आपलं तर तोटा तर द्या सोडून, तोटा तर कोंबड्या 10 कोंबड्या बरं का, मी जास्त सांगत नाही, तुम्ही आज 50-25 वाढवल्या तर ते काय होऊ शकेल सांगत नाही, पण तुमच्या तुमच्या ऐपतीनं, तुमच्या तुमच्या आयडियानं, तुमच्या तुमच्या मॅनेजमेंटनं त्या जर कोंबड्या तुम्ही तुमच्या शेडमध्ये सांभाळल्या बंधूंनो, तर तुम्हाला तुमच्या शेडमध्ये <coughs> हे मी सांगितलेलं सगळ्या कीटकाचं, उपद्रवी कीटकाचं बंदोबस्त करण्याचं काम हे कोंबडी करेल. आणि ते करत करत तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये, तुमच्या खुराकामध्ये खारीचा वाटा म्हणून थोडाफार का होईना हातभार लावण्याचं काम करेल. पुन्हा काय करते कोंबडी, अंडे शिल्लक राहिली. आता माझं सांगतो, ह्या कोंबडी माझी एक कुठंतरी कोनाड्यात बघा तिनं अंडे दिले एक 10-15, मला माहीतसुद्धा नव्हतं, आणि हे 10 पिल्ले बाहेर घेऊन आली. झाले सुरू, अजून हिचं पुनरुत्पादन, हिची वाढ होण्याचं काम हिनं केलंय. ह्या पिल्लांना मी कुठलं लसीकरण देत नाही किंवा वेगळं काय प्रॉपर औषध पाजत नाही. हे पिल्ले स्वतःच असणारं, स्वतःचं अन्न स्वतः हुडकतात, स्वतः खातात. 10 मधले 5 मरतील, 5 तर जगतील. अशा प्रकारे बंधूंनो माझं प्रत्येक शेळी पालकाला एक पोटतिडकीचं सांगणं आहे, त्या शेळी पालक माझ्या बंधूंना किमान 2 तरी कोंबड्या त्या ठिकाणी सांभाळाव्या आणि कोंबड्याचं प्रमाण थोडं कोंबडे जास्त ठेवावे, जेणेकरून काही हौशी गिरायकाला विकून तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये एक 2 रुपयाचं वस्तू आज त्या ठिकाणी 4 रुपयाला विकता येईल आणि तुम्हाला पैसा उभा होईल बंधूंनो. तर बंधूंनो, अजून तुमच्या काही अडचणी असतील, तुम्हाला अजून काही वेगळे प्रश्न तयार होत असतील तर मला जरूर विचारा. मी माझ्या परीनं तो तुम्हाला प्रश्न सोडवण्याचं काम करेन. पण एक काम करा बंधूंनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुमच्या तुमच्या मोबाईलच्या डिक्शनरीमध्ये फिट होईल आणि तुम्हाला भविष्यात कधी तुम्हाला पाहू वाटला तर 100% ते बघता येईल. नाही बघता आला तरी पण तुमच्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ सेव्ह होण्याचं काम होईल आणि येणारा प्रत्येक व्हिडिओ पुन्हा सुरुवातीला तुमच्याकडे येऊन जाईल. आणि आवडला बंधूंनो तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा. लाईक करण्यामागचं एक कारण सांगतोय, जर तुम्ही लाईक केलं तुम्हाला तर कुठले पैसे लागणार नाहीत, पण यूट्यूबला वाटेल की हा जरूर व्हिडिओ कुठंतरी उपयोगाचा आहे. यूट्यूब काय करेल, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करेल. आणि माझ्या काही अज्ञान बंधूंना, काही बंधूकडे आहेत कोंबड्या बंधूंनो, पण काही अज्ञान बंधूला हा व्हिडिओ जरूर कामी येईल बंधूंनो.
तर बंधूंनो, ह्याच ठिकाणी येथेच थांबतो. आपल्या काय अडचणी असतील तर जरूर सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.